Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. आणि आता सकाळचा मॉर्निंगचा टाईम झाला आहे, म्हणजे पाच वाजून दहा मिनिट झाली बघा. आणि आता मी सकाळी मस्त लवकर झोपेतून उठले. आणि का बरं तर जायचं आहे प्रवासाला. तर मग कुठला प्रवास आहे आज, तर कुठे जातोय ते तुम्हाला थंबनेल बघून तर कळलेलंच असणार आहे. तर बघा लवकर उठून आंघोळ वगैरे केली आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाक तर आम्ही करून घेतोच आहे सोबत, तर ट्रेनमध्ये खाण्याचा, ते ट्रेनचा प्रवास असणार आहे. तर ट्रेनमध्ये जाताना म्हणजे आम्हाला दोन ते अडीच वाजणार आहे पोहोचायला लोकेशनवर. तर आम्ही दुपारी जेवण्यासाठी स्वयंपाक करून तर घेतोच आहे. प्लस ह्यांनी तर घरीच असणार आहेत, ह्यांनी येत नाही आहे, तर त्यामुळे ह्यांच्यासाठी पण स्वयंपाक केलेला. तर काय केलं ना, म्हणजे आम्हाला घेऊन जाण्यासाठी म्हणजे स्वयंपाकामध्ये भेंडी बनवली, भेंडी आणि मटकी म्हणजे उसळ बनवली. आणि ह्यांच्यासाठी बनवलं होतं राजमा आणि जिरा राईस आणि चपाती काही नेण्यासाठी आणि काही घरच्यासाठी. तर असा स्वयंपाक केलेला.
तर खूप
फास्टमध्ये आई आणि मी असं स्वयंपाक केला आहे पूर्ण. म्हणजे आम्हाला आठ वाजता आहे ना घरातून बाहेर पडायचं होतं, तर त्यामुळं आम्ही लवकर पण उठलो आणि सगळं फास्टमध्ये करून पण घेतलं, कारण की घर वगैरे सगळं आवरणं. आता आम्ही दोघे पण जातोय म्हटलं सगळं लवकरच करून सगळं जायला लागणार. तर त्यांना म्हटलं रा नाश्त्यासाठी पण दुसरं वेगळं काही केलं नाही. त्यांना म्हटलं उसळ जी आहे मटकी आणि चपाती तुम्ही नाश्ता करून जा. आणि दुपारच्या जेवणासाठी तर राजमा तर मी बनवलेलाच आहे, तर ते असणारच. आणि काय झालं ना, म्हणजे घाईत घाई असताना माझ्या माझ्यासोबत असं होत राहतं, मी तुम्हाला पहिले पण सांगितलं आहे. तर आता लवकर स्वयंपाक करायचा आहे, तर मुद्दामन का काबर काय माहिती, पण राजमा आज लवकर शिजतच नव्हता. मी पहिल्या वेळेस आहे ना पाच शिटी करून घेतले आणि नंतर पण बघते तर राजमा तरी थोडासा सॉफ्ट नाही झालेला, म्हणजे जेवढा हवा असतो तेवढा. तर परत एकदा मला कुकर लावायला लागलं. तर मग ते ह्या गोष्टी ना अशा काबर होत्या जेव्हा आपल्याला काही घाई असली तेव्हाच, पण ठीक आहे असो. तर रेडी झालो, स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच रेडी होऊन निघालो स्टेशनकडे. आलो आम्ही स्टेशनवर, पण आणखी दहा मिनटं होते ट्रेन येण्यासाठी. पण आम्हाला आहे ना दुसऱ्या ह्या प्लॅटफॉर्मवर ना दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जायचं होतं. पण आईला दादर चढायला थोडा त्रास होतो, थोडा नाही म्हणजे जास्त वेळ लागतो आणि त्रास पण होतो, उतरायला तेवढा त्रास होत नाही. त्यामुळं आम्ही ते लिफ्टनं आलो. पण लिफ्टमध्ये येताना काय झालं की जे आधी जे उभारलेले होते ना लोकं, तर त्यांनी काय केलं, ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट लवकर बंद पण होत नव्हती आणि त्यातून एक जण बाहेर निघायला पण तयार होत नव्हतं, त्यामुळे ते पण थोडासा सीन झाला. पण असो. आणि नंतर आमची ट्रेन पण आली आणि निघालो आम्ही. आता सुरुवात असणार आमची ट्रेनच्या जर्नीची. आणि I think म्हणजे मला लास्ट मी कधी गेले तरी पण चार वर्ष झाली असतील की मला ट्रेनचा प्रवास मी केलेला नाही आहे. बरेच दिवस मला आवडतो ट्रेनचा प्रवास, म्हणजे ट्रॅव्हल्स, बस, एस टी महामंडळाचा तर प्रवास मी करतच असते, पण त्याच्यापेक्षा आहे ना मला ट्रेनचा प्रवास जास्त आवडतो. भारी वाटतं, म्हणजे निवांत बसून गप्पा वगैरे मारायच्या, ते मला छान वाटतं तो प्रवास. तर मग असं झालं आज, खूपच भारी वाटलं. आणि आई बघा कसा आराम चालला आहे आईचा इथे. तर <laughs> आईला आहे ना जास्त वेळ बसायला म्हणजे त्रास होते, जास्त वेळ बसू वाटत नाही, त्यामुळे आई इथं थोड्याशा झोपल्या आहे. तसं तर सगळ्यांचे तिकीट आहे ना स्लीपरचेच होते, पण काय आहे की सगळ्यांचे एकाच ठिकाणी नव्हते, वेगवेगळ्या ठिकाणी, पण आम्हाला सोबतच बसायचं होतं, त्यामुळं आम्ही काही सगळे असे वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या आपल्या स्टी सीटवर जाऊन झोपलो नाही. तर इथे जे बसलेले होते ना एक दोन जण, तर त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे जाऊन आरामात झोपू शकता. तर त्यांनी गेल्यानंतर आम्ही इथे सगळे निवांत बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि व्ह्यू पण छान बाहेरचा मस्त होता, एक नंबर होता. आणि ट्रेनचा प्रवास इथं काय झोपणार ना, दिवसा म्हणजे झोपण वगैरे काही येत नाही. तर छान असा बाहेरचा व्ह्यू बघत बघत आमचा प्रवास चालू होता. आणि मस्त असे सगळ्यांची वेगवेगळ्या प्रकारची शेती वगैरे, कोणी द्राक्ष लावलेले, कोणी कोबी, आंब्याची झाडं वगैरे, छान असा व्ह्यू बघत बघत चा चालू होता आमचं. आता मस्त झाला आहे जेवायचा टाईम. तसं तर आम्ही एकच्या नंतर जेवत असतो, पण आज थोडंसं लवकर जेवण करायचं ठरवलं. तर म्हटलं जेवल्या जेवल्याच लगेच बाहेर पडायचा टायमिंग पण होतो वगैरे. तर आता वाजलेत बारा, तर बारा वाजताच आमचं आज लंच चालू आहे बघा. आणि सगळं जेवण वगैरे तर घरूनच आणलेलं. तर हे बघा भेंडीची भाजी, मटकी म्हणजे मटकीची भाजी आणि चकली पण आणलेली होती दीदीनं, शेंगाची चटणी वगैरे. आणि इथं मिरच्या तळलेल्या, बटाट्याची भाजी आणि उपवासाची मिरची वेगळी आहे, कारण की आईचा आणि त्यांची फ्रेंड आहेत ना, तर त्यांचा उपवास होता. तळलेली मिरची वगैरे आणली त्यांच्यासाठी आणि उपवासाची भाकरी असते ना ती आणली. तर त्याचं वे दळण वेगळं केलं जातं, तर ते केलेलं होतं त्यांच्यासाठी. आणि ट्रेनमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी अशा ज्वेलरी वगैरे असू दे, लहान लेक लहान मुलांची खेळणी किंवा मग खाण्याच्या वस्तू, बऱ्याचशा काही काही गोष्टी येत होत्या, पण आम्ही काही तसं घेतलो नाही. आणि वडापाव वगैरे तर असं बरेचसे घेतात पण पण मला का बरं काय माहिती वडापाव खाल्लेलं सहनच होत नाही, डायरेक्टच मळमळ व्हायला लागते. मी कधीच वडापाव खात नाही. मी घरी पण अक्षरशः म्हणजे जास्त काही बनवलं नाही आहे वडापाव. तुम्ही माझ्या एवढ्या रेसिपीज वगैरे बघत असाल, पण वडापावची रेसिपी मी अजून पण टाकलेली नाही, कारण की मला आवड नाही आहे. आणि जेव्हा पण मी खाल्लं आहे ना तेव्हा नंतर मला त्यानंतर जो त्रास होतो ना, त्यामुळे मला ती बनवण्याची इच्छा पण होत नाही, त्यामुळे मी ते कधी बनवायला पण जात नाही, बनवतच नाही. तर बघा मग आमचा लंच पण झालेला. तेच जर आपण जर एकटे प्रवास करत असलो ना तर टाईम आपला बिलकुल पण निघत नाही, खूप हार्ड जातो आपला टाईम जायला. पण असं सगळेजण वगैरे असले ना तर प्रवास करायला काही तेवढं वाटत नाही, बोर पण होत नाही. आजचा प्रवास आमचा तसाच होता, खूपच छान. आणि आता आम्ही बघता बघता पोहोचलो पण आमच्या लोकेशनवर. तर आलेलो आहोत आम्ही kolhapur स्टेशनवर.
कोल्हापूरमध्ये मला आल्यानंतर एक गोष्ट जाणवली की समजा सोलापूरमध्ये जेवढी गरमी आहे ना त्याच्यापेक्षा कोल्हापूरमध्ये खूप कमी आहे. कारण की तेवढं काय असं उन्हाळा ज्या प्रमाणात सोलापूरमध्ये जाणवतो तेवढा नाही जाणवला. छान होतं वातावरण, तेवढं काही असं हार्श खूप जास्त ऊन वगैरे नव्हतं. आणि हे बघा, आम्ही एस्केलेटरवरून येतोय, तर ते बंद होते त्यामुळं आम्ही येत होतो. तसं तर चालू असतं तरी पण येत असतो, पण काय झालं ना, आईला खूप भीती वाटते एस्केलेटरवरून उतरायला, म्हणजे खूप जास्त घाबरतात त्या. जर हे चालू असतं ना तर दुसरं कोणतंही दूरचं जरी ऑप्शन असतं, त्यांना जास्त चालावं लागलं असतं तरी पण त्या एस्केलेटरवर चालायला म्हणजे चालू असल्यास आल्या नसत्या, म्हणजे त्यांना तेवढी भीती वाटते. तर ठीक आहे, असो, आम्ही आलेलो आहोत इथे लोकेशनला, तर जिथं आम्हाला दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरच्या लक्ष्मी आईच्या दर्शनाला. तर तर आम्ही आल्यानंतर आहे ना, दीदीला अशी ही मातीची भांडी दिसली, तर दीदीला खूप जास्त आवड आहे अशी मटकी वगैरे. तर दीदीला चूल जास्त खूपच आवडली होती. पण आता आम्हाला पहिले दर्शन करायचं आहे, नंतर आम्ही सगळे काही एक्सप्लोर करू इथे काय काय आहे, किती काय काय नाही. सगळ्यात आधी प्रसाद घेतला आणि मग तुम्हाला जसं की मी आता दाखवलं, काहीसुद्धा गर्दी नाही आहे. गर्दी असल्यास आहे ना, जेवढ्या पण तुम्हाला आता मी लाईन्स वगैरे दाखवलेल्या त्या सगळ्या भरलेल्या असत्या, पण सध्या सगळं काही रिकामं आहे. म्हणजे आम्हाला लिटरली फक्त अर्धा तास लागला असेल दर्शन घ्यायला, म्हणजे आतमध्ये जाऊन येण्यासाठी. एवढं छान दर्शन झालं आमचं. वेटिंगला तर करायलाच नाही लागलं, पण आतमध्ये गेल्यानंतर पण खूप निवांत दर्शन झालं आमचं. तुम्हाला तसं मी दाखवेलच पुढे. इथे आम्ही आलेलो आहोत मंदिराच्या आतमध्ये, पण इथं जास्त काही मोबाईलचा वगैरे शूट करणं अलाउड नाही आहे, मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मी तुमच्याशी जास्त काही शेअर नाही करू शकले. आणि हे बघा किती छान असं म्हणजे सुंदर मंदिर आहे आणि किती छान काम केलेलं आहे मंदिरावर आणि मेंटेन पण खूप छान ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी. जेव्हा आम्ही लक्ष्मी आईचं दर्शन घेत होतो ना तेव्हा एवढं छान वाटत होतं की तुम्हाला मी काय सांगू, शब्दात तर अजिबातच सांगू शकणार नाही. बघू शकलो आम्ही निवांत असं उभा राहून, नाही तर गर्दी असल्यावर तेवढं काही जमत नाही. तर ते खूपच छान मोमेंट होता. तर लक्ष्मी आईचं आहे ना दर्शन आम्हाला खूपच छान झालं. गर्दी तर बिलकुल पण नाही आहे आणि आतमध्ये ना आम्ही पाच ते दहा सेकंद असं उभा पण होतो, नाही तर गर्दी असल्यास बिलकुल पण उभा राहू देत नाही. पण मस्त एकच नंबर दर्शन झाले. आणि आता थोडासा पाऊस पण येण्याची शक्यता दिसते इथं. तर आता आमचं दर्शन झाले, आम्ही निघालो बाहेर. आम्ही वेळेवर निघालो, समजा कुठं असं थांबण्याची जास्त वेळ गरज नाही पडली. आणि खूपच छान वाटते तसं थांबावंसं वाटतंय, पण लेट झालाय ना खूप, तर आता आम्हाला जावं लागेल. <laughs> इथे एक्सप्लोअर करण्यासाठी पण बऱ्याचशा गोष्टी आहे, बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण आम्हाला म्हणजे रिटर्न लगेचच जायचं होतं, त्यामुळे आम्ही तेवढं नाही एक्सप्लोअर केलं. जेवढं जवळपास होतं त्या सगळ्या गोष्टी बघितल्या, घेण्याच्या गोष्टी तर ते सगळं काही केलं. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे बघा, म्हणजे मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर असा व्ह्यू आहे. आणि ह्या मंदिरात प्रवेशद्वार म्हणजे चार आहेत बघा, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तर आता आम्ही सध्या पूर्वीकडनं जातोय. बाहेर आल्यानंतर आता आम्हाला थोडा बहुत वेळ आहे आमच्याकडं, तर आम्ही विचार केला थोडंसं गोष्टी एक्सप्लोअर करूया, बघूया काय काय आहे काय काय नाही. आणि मला म्हणजे काही गोष्टी ना खूप जास्त क्यूट क्यूट वाटल्या आणि हे बघून तुम्हाला पण वाटेल की ही क्यूट नाही, महा क्यूट आहे. तर म्हणजे किती छोटे छोटे मुली आहेत ह्या, म्हणजे ह्यापेक्षा पण अजून छोट्या मुली आहेत, त्यांनासुद्धा नऊवार वगैरे घातलेली. तर kolhapur आहे म्हणजे नऊवार आणि पैठणी ह्या सगळ्या गोष्टी तर फेमसच असणार आणि सगळीकडे म्हणजे ह्या दिसणार, ऑब्वियस गोष्ट आहे. तर बघा ही समोरची मुलगी तर एवढीशी छोटीशी होती ना, म्हणजे लिटरली आपण, मी तर इमॅजिन करते की समजा छोटीशी मुलगी आहे आणि तिला असे कपडे घातले ते बाप कशी दिसणार. आणि ते नऊवार आणि पैठणी हे सगळं एकदम खूपच छान कापड वगैरे, कलर्स आणि खूप सुंदर सुंदर असे ऑप्शन्स होते. पण काय, आम्ही जर शॉपिंग करायला बसलो असतो ना तर आम्हाला दोन तीन तास आरामातच गेले असते, त्यामुळे आम्ही त्या झंझटमध्ये गेलोच नाही. कारण की लेडीजला ज्या शॉपिंग करायला कुठं पण जाऊ दे, वेळ तेवढाच लागतो जेवढा लागायचा असतो. त्यामुळं आम्ही कपडे वगैरे काही खरेदी केली नाही, छोट्या मोठ्या गोष्टी अशा बघितल्या घेतल्या, तर ते सगळं केलं. आणि घरी परतण्यासाठी ना निघालो आम्ही, स्टँडवरती आलो. तर तिथं गाडी येण्यासाठी थोडासा वेळ होता, ऑलरेडी एक होती पण ऑलरेडी ती फुल होती आणि मग त्यामुळं आम्ही थोडं थांबायचा विचार केला आणि चहा घ्यायचा होता, चहा प्यायचा होता. तर मग आलो इथं कॅन्टीनमध्ये आलो आणि मला पंधरा ते वीस दिवस झालेच असतील, आरामात झाले असतील किंवा जास्त पण झाले असतील, ते मी चहा घेतलेला नाही आहे. आणि आज माझी ती इच्छा झाली, कारण की दिवसभर फिरून वगैरे थोडासा कंटाळा पण आलेला, त्यामुळं आज मी चहा पण घेते आणि चहासोबत मस्त असं बिस्किट खातो आहे. आणि बिस्किट कोणते तर पार्लेजी, जे आपले लहानपणीचे फेवरेट होते, तर ते सगळ्यांचेच फेवरेट होते. मला तेवढे आता आवडत नाही, खूप जास्त गोड गोड वाटते मला, पण आज मी खाल्ले बऱ्याच दिवसानंतर आम्ही बाहेर घेऊन आले होते. तर मस्त चहा आणि बिस्किट एन्जॉय केला आणि चहा पण मस्त जबरदस्त होता, इलायची फ्लेवरमध्ये मस्त छान होता चहा.
आई आणि त्यांच्या फ्रेंड म्हणजे सुजाताताई, तर त्या बसल्या होत्या तिकडेच. तर मग आम्ही त्यांना चहा तिकडेच नेऊन दिला होता, कारण की त्यांनी आम्ही थांबतो म्हटले तिथे बस वगैरे आली तर, त्यामुळं त्यांनी तिथेच थांबले त्या बसल्या होत्या. तर आम्ही तिथेच त्यांना चहा नेऊन दिला. नंतर पाच ते दहा मिनिटातच बस पण आली. तर आम्हाला मस्त अशी रिकामी पण होती, त्यामुळं काही टेन्शन नाही, रिलॅक्समध्ये आम्ही बसलो. पण बसलो तर खरं, पण खूप जास्त वेळ लावला ह्या बसचं, काय माहिती एवढा का वेळ लागला. पूर्ण आम्हाला आठ तास लागले. तर पुढचा प्रवास मी तुम्हाला सांगेनच कसा कंटिन्यू केला आम्ही. आणि आता पावसाचं वातावरण पण झालेलं बाहेर, मस्त असा पाऊस पण पडत होता, छान असं उन्हाळा. तर म्हणजे मला असं वाटलं की सोलापूरमध्ये डायरेक्ट ऑपोजिट सध्या वातावरण आहे, म्हणजे तिथं एवढा कडकडीत ऊन असतंय सध्या, आणि त्या अशी सावली पण आणि त्याच्यात अजून पाऊस पण, म्हणजे खूपच छान प्रवास झाला. स्टार्टिंगला म्हणजे असं वाटतं एकदम थंडगार हवा पण चालू होती. आता दहा ते साडेदहा वाजले असतील. आता गाडी थांबली जेवण्यासाठी, तर आता आम्ही जेवायला इथं आलेलो आहे.
तसं तर
तर तेवढी भूक नव्हती, कारण की जास्त जेवण झालं होतं दुपारच्या वेळेस. पण काय की आईचा आणि सुजाताई ताईचा आहे ना उपवास पण होता, आणि तसं पण आता घरी पोहोचेपर्यंत आहे ना भूक लागणारच वेळ होऊनच जाते. तर असं तर ह्या हॉटेलमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज तर आहेच, पण ऑब्विस गोष्ट आहे की आम्ही देवदर्शनाहून पण आलो आहे आणि ह्या दोघींचा उपवास पण आहे, तर आम्ही व्हेजच खाणार. तर आम्ही सगळ्यात आधी आल्या आल्या ना वीसच मिनिट गाडी थांबणार होती, तसं तर जास्त पण वीस पंचवीस मिनिट थांबतातच म्हणा ते, पण सगळ्या आधी जेवणाची ऑर्डर देऊन टाकली, म्हणजे हात वगैरे फ्रेशन अप होईपर्यंत जेवण येतं.
भाजी.
भाजीमध्ये आहे ना पनीर कोल्हापुरी ऑर्डर केलेली होती, तर मस्त होती भाजी, एकच नंबर झणझणीत. तर छान वाटलं आम्हाला, जेवण पण फुल केलं. चला गाईज, आजचा व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची. बाय.